News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shri क्षेत्र अयोध्या नगरीत श्रीराम प्रभूंच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळयाचे shrirampur शहरासह तालुक्यात भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आलंय. शहरातील विविध मंदिरांमध्ये विधिवत पूजन होऊन महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. घरोघरी विद्युत रोषणाई करून सडा रांगोळी काढण्यात आली. यानिमित्त शहरात विविध मंडळांकडून मिरवणुका काढून उत्सव साजरा करण्यात आला. शहरासह तालुक्यात दिवाळीसारखा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी उपाध्याय यांनी shrirampur या नावाचा आणि श्रीरामपूरमधील श्रीराम मंदिराचा इतिहास बोलताना सांगितला.
शहरातल्या या ग्रामदैवताच्या राम मंदिराच्या, कारण त्याची स्थापना 1930ला आपल्या shrirampur शहरात आमचे पहिले आजोबा रामचंद्र महाराज उपाध्ये, shrirampur नगरपालिकेचे पहिले अध्यक्ष, यांनी या ठिकाणी या श्रीराम मंदिराची स्थापना केली. त्यांनी राजस्थानमधील जयपूरहून मूर्ती या ठिकाणी आणल्या आणि ते मंदिर या ठिकाणी बनवलं. त्यांच्याच प्रेरणेने किंवा त्यांच्याच पुढाकाराने या गावाला आपल्या shrirampur म्हणून नाव पडलं. त्यावेळेस त्यांनी मोठा पुढाकार घेतला होता, मोर्चा काढला होता. त्यावेळेस ते ब्रिटिशांचा कालखंड होता आणि अशा या कालखंडामध्ये त्यावेळेसच्या काळामध्ये रामचंद्र महाराजांनी 5000चा मोर्चा घेऊन त्या ठिकाणी जे काही लोक त्यावेळेस होते, जाधव नगर नावाच्या ह्याच्यावर एकमत होतं त्यांचं की जाधव नगर नाव करायचं. त्यांनी काहीतरी shrirampur या गावाला काहीतरी बक्षीस म्हणून त्याला कुठल्या तरी युद्धामध्ये तो दोनदा जिंकला होता, त्याला त्याला बक्षीस म्हणून जाधव नगर नाव द्यायचं असं त्यांचं ठरलं होतं ब्रिटिशांचं. पण आमच्या आजोबांनी त्यावेळेस आपल्या shrirampur शहरातल्या सर्व लोकांना, व्यापाऱ्यांना एकत्र घेऊन त्या ठिकाणी 5000चा मोर्चा त्या ठिकाणी काढला कलेक्टर कचेरीवर ब्रिटिशावर. आणि shrirampur हे श्रीरामाचं नाव आहे आणि म्हणून या गावाला shrirampur नाव.
म्हणून या गावाला shrirampur नाव असं दिले पाहिजे अशी त्यांची आग्रही मागणी होती आणि त्यावेळेस ती मान्य झाली आणि म्हणूनच हे shrirampur नाव या ठिकाणी पडलं. आज आपण पाहतो की ज्यावेळेस रामाला 14 वर्षाचा वनवास झाला आणि त्यावेळेस राम परत अयोध्येला आल्यानंतर दिवाळी साजरी झाली. त्यानंतर सुद्धा 500 वर्षांनी आपलं अयोध्येचं मंदिर या ठिकाणी मुक्त झालं आणि बाबरांनी त्यावेळेस जे मंदिरावर मंदिर पाडून बाबरी मशीदची उभारणी केली होती. 500 वर्षाचा इतिहास हा पुसला गेला आणि त्या ठिकाणी 500 वर्षांनी श्रीरामाचं मंदिर या ठिकाणी उभं राहत आहे. त्याच्यामुळे सर्व देशभरात हा उत्साह आणि आनंदोत्सव साजरा होत आहे. shrirampur शहरामध्ये सुद्धा अनेक मंडळांनी, अनेक संघटनांनी, अनेक पक्षांनी सुद्धा गावागावात असेल, या गल्लीमध्ये असेल, परिसरात असेल, चांगल्या प्रकारचं आहे श्रीरामाच्या पूजन करण्याचं काम आणि हा उत्सव साजरा करण्याचं काम shrirampur शहरात मोठ्या उत्सवात आहे.
चौका चौकात श्रीराम भक्तांकडून भव्य भगवा मोटरसायकल रॅली तसेच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. जय श्रीरामाच्या घोषणा देऊन संपूर्ण परिसर दणाणून सोडण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी करत स्वागत करण्यात आले. शहरात करण्यात आलेली सजावट, विविध मंदिरात सुरू असलेले धार्मिक कार्यक्रम, सर्वत्र भगवे वातावरण, त्यामुळे शहरात हा श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा उत्सव अत्यंत शिगेला पोहोचला होता.
आज खऱ्या अर्थाने मी खूप आनंदी आहे की आज अयोध्या या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांचं एक भव्य दिव्य असं मंदिर आज त्याचं जीर्णोद्धार म्हणा किंवा प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि त्याचा एक मोठा उत्सव सबंध देशामध्ये, जगामध्ये साजरा केला जात आहे. आणि म्हणून आज आपण गिरमे चौक मित्रमंडळ व स्वर्गीय माजी आमदार जयंतराव ससाणे साहेब मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी सुद्धा मोठा उत्साहामध्ये आजचा हा दिवस साजरा करतोय.
शहरातील तृतीयपंथीय समाजाच्या वतीने मिरवणूक काढत श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला.
तृतीय पंथीय समाजाच्या वतीने तुळशी वृंदावन श्रीराम मंदिराला भेट देण्यात आले. यावेळी समाजाच्या वतीने अध्यक्ष पिंकी गुरु यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी पिंकी गुरु, तृतीयपंथी समाज अध्यक्ष, shrirampur. आज अयोध्यामध्ये रामप्रतिष्ठा होऊ राहिली आहे आणि त्या निमित्ताने आमचा सर्व समुदायाने आज भव्य दिव्य अशी मिरवणूक काढले. जय श्रीराम.
नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम. मी बोलत आहे आयुष्या shrirampur तृतीयपंथी समाजसेवी संस्थेतून. आज राम जन्मभूमी अयोध्या येथे रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. तर त्या राम प्रतिष्ठेच्या त्या मुहूर्तावर आम्ही सर्व तृतीय पंथांनी आमच्या संस्थेतर्फे आपल्या श्रीरामपूरच्या राम मंदिराला तुळशी वृंदावन भेट दिला आहे आणि आम्ही सर्व खूप खुश आहेत आणि खूप आनंदाचं वातावरण आहे. आज खऱ्या अर्थाने आमच्या तृतीय पंथांची दिवाळी आहे. या राम भगवानांनीच आम्हाला वरदान दिलं होतं कलियुगाचं, तर त्या वरदान आज खरं झालं. आमचे राम भगवान आले, आम्ही खूप खुश आहे, खूप आनंदी आहे. खऱ्या अर्थाने आजच आमची दिवाळी आहे.
जिजामाता चौकात जिजामाता तरुण मंडळ तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने संजय छल्लारे यांच्या वतीने 35 फूट श्रीराम प्रभूंच्या प्रतिमेची माजी उपनगराध्यक्ष सुनंदा जगदने यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
आज प्रथमतः मी सर्व भारतवासियांना व सर्व देशातील नागरिकांना अयोध्येमधील राम मूर्ती प्रतिष्ठानच्या वतीनं व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं माझा जय श्रीराम. आज हिंदू हृदय सम्राट कैलासवासी बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या मनातलं स्वप्न म्हणजे अयोध्याचं राम मंदिर हे साकार होते, हाच आम्हाला शिवसैनिकांना खरा अभिमान आहे. आणि आज त्याचं औचित्य साधून देशभर नव्हे तर जगामध्ये आज प्रभू रामचंद्राच्या प्रतिमेचं पूजन आणि प्रत्येकजण दिवाळीसारखा उत्सव साजरा करतो. त्यामध्येच आम्ही सुद्धा आमच्या श्रीरामपूरकरांच्या वतीनं व <clears throat> Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena यांच्या वतीनं व जिजामाता तरुण मंडळ यांच्या वतीनं आज श्रीरामपुरात नव्हे तर नगर जिल्ह्यामध्ये एक 2 नंबरची रामाची प्रतिमा, जवळपास 35 फुटाची प्रतिमा आम्ही या ठिकाणी आज देखाव्यामध्ये ठेवली आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं सर्व भारतवासियांना, श्रीरामपूरकरांना, महाराष्ट्रातील सर्व जनतेला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharahashtra.
तसेच शहरातील श्रीराम मंदिर, वडणे वस्ती येथील देवीचे मंदिर, नॉर्थन ब्रँचवरील श्रीराम हनुमान मंदिर, सुभाष कॉलनी येथील श्री साईबाबा मंदिर आदी मंदिरासह विविध ठिकाणी प्रभू श्रीरामांचे विधिवत पूजन करण्यात आले आणि महाआरती करण्यात आली आहे. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, श्रीरामपूर.